हे पहा, रव्याची खीर करत असताना यामध्ये इथे मी कोणता असा खास पदार्थ यामध्ये टाकलेला आहे ज्यामुळे आपली खीर अशी अतिशय क्रीमी आणि संपेपर्यंत छान अशी दाटसर राहते. अजिबात असं घट्टसर गोळा वगैरे बनला जात नाही, कारण ही रव्याची खीर आहे. तर तुम्ही पाहू शकता थंड झाल्यानंतर ही खीर अतिशय अशी स्मूथ राहते. नमस्कार, मी पल्लवी, Pallavi's creation या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारी नैवेद्यासाठी ही खीर तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर सुरुवातीला पॅनमध्ये 2 चमचे तूप गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये ते मी थोडेसे काजू घेतलेले आहेत, ते काजू आपण तळून घेऊया. तुपामध्ये थोडासा कलर आला की काढून घ्यायचे. काजू तळायला जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन तळले जातात, त्यामुळे असं लगेचच उलटपालट करून घ्यायचे आहेत आणि आता काढून घेऊयात. आणि थोड्याशा इथे मी काळ्या आणि हिरव्या मनुका घेतलेल्या आहेत. तर सुकामेवा तुम्हाला कोणता आवडतो त्यानुसार तुम्ही कमी जास्तही करू शकता किंवा यामध्ये अजून ॲडही करू शकता. तर आता हा सुकामेवा आपण छान असा तळून घ्यायचा आहे. मनुका घेतलेले आहेत आपण तळून. आणि आता इथे मी पाववाटी रवा घेतलेला आहे, म्हणजे 3 ते 4 चमचे हा रवा असेल. आणि हा रवाही आपल्याला तुपामध्ये छान असा खमंग भाजून घ्यायचा आहे. तर अजून मी इथे 2 चमचे तूप ॲड करून रवा छान असा लालसर होईपर्यंत भाजून घेतलेला आहे बारीक गॅसवर. आणि आता यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून रवा छान असा वाफवून घ्यायचा आहे आपल्याला. आणि थोडंसं पाण्याची क्वांटिटी असतानाच आपल्याला यामध्ये दूध टाकून घ्यायचं आहे, नाहीतर नंतर गुठळ्या होतात. तर आता यामध्ये इथे मी अर्धा लिटरला थोडं कमी दूध टाकून घेतलेलं आहे आणि छान असं मिक्स करत राहायचं आहे. आणि पळीच्या सहाय्यानं छान असं एकजीव करून घ्यायचं आहे पहा. त्यामुळे यामध्ये असं गाठी वगैरे राहत नाहीत आणि जसं जसं आपण मिक्स करत राहील तसं तसं रवा आपला छान असा एकजीव होतो. तर आता वरून इथे मी थोडीशी चारोळी आणि तळून घेतलेला सुकामेवा टाकून घेतलेला आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. हे पहा, या पद्धतीने दुधाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि वरून जो खास पदार्थ आहे तर ती आहे आपली कस्टर्ड पावडर. तर अर्धी वाटी दुधामध्ये इथे मी 1 चमचा कस्टर्ड पावडर छान अशी मिक्स करून घेतलेली आहे आणि आता ती आपण यामध्ये टाकून घेऊया. त्यामुळे खीर आपली छान अशी दाटसर बनली जाते आणि संपेपर्यंत छान अशी स्मूदी राहते आणि खायलाही चविष्ट लागते. आणि वरून अर्धी वाटी साखर टाकून घ्यायची आणि छान असं एकजीव करून घ्यायचं. साखर छान अशी विरघळल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड टाकून घ्यायची, छान असं मिक्स करून घ्यायचं. वेलची पूड सर्वात शेवटी टाकून घ्यायची, त्यामुळे सुगंध खूप छान येतो. आणि आता फक्त 2 ते 3 मिनटं खीर अशी शिजवून घ्यायची आपल्याला. आणि आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि ही खीर आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात. तर हे पहा, तुम्हाला दावते टेक्स्चरही तुम्ही पाहू शकता, खीर किती अशी आपली स्मूथ बनलेली आहे, अतिशय अशी चविष्ट लागते. तर या गुरुवारी नैवेद्यासाठी ही खीर तुम्ही नक्की करून पहा. मी बनवलेला आजचा व्हिडिओ किंवा ही रेसिपी तुम्हाला थोडी जरी हेल्पफुल वाटली तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा किंवा मी बनवायची ही पद्धत तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीबरोबर हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करा. FB असाल तर फॉलो करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.